आता सांगते.
नमस्कार, मी आता पनीर ग्रेव्ही दाखवते. ते तुम्ही बघा. साहित्य: कांदा घेतलेला आहे, 4 कांदे घेतलेत बारके, आल्याचा तुकडा घेतलेला आहे, लसूण घेतले, 2 टॅमॅटो, खसखस घेतले आणि काजूचे हे तुकडे घेतलेत, अख्खे काजू घेतलेत ते ग्रेव्हीसाठी, आणि कोथिंबीर. हां, नंतर कृती दाखवते. मीठ आणि हळद आणि मसाला थोडा टाकलेला आहे, ते आता मी फ्राय करून घेते आणि मग ग्रेव्ही ते टाकता येईल. ग्रेव्हीसाठी पनीर फ्राय केलं आहे. आता हे साहित्य: मालवणी मसाला, गरम मसाला, हळद, धना पावडर आणि हा गोडा मसाला आणि हिंग आणि दही आणि कढीपत्ता फोडणीसाठी. आता हे मसाले सगळे दह्यामध्ये गोटून घेते. बाहेरून आणलं नाही हा, पनीर मसाला वगैरे नाही हा, घरगुतीच मी करते. दही घेतलं, बघा तुम्ही खाऊन. पनीर बाहेरचा मसाला नाही आणलाय, गोडा मसाला, धना पावडर, मालवणी मसाला, गरम मसाला, हळद थोडीशी चिमूटभर, एक एक चमचे सगळे मसाले घेतलेत आणि हे हिंग फोडणीला. आता कृती आणि ही ग्रेव्ही केलेला मसाला आहे. आता मी हे तेल घेतलंय, फोडणीला देते. तेल जास्त घ्या थोडं. आता जिरं टाकते, कढीपत्ता, हिंग टाकते, पाणी टाकले, दही घेतले हा अर्धा वाटी, छोटी वाटी. आणि हे मसाले थोडा वेळ करून ठेवायचे. पहिला फोडणीला ग्रेव्हीचा मसाला केलाय ना, कांदा, टॅमॅटो, ते आता थोडी कोथिंबीर फोडणीलाच टाकते म्हणजे चांगलं होतं.
आपला बाहेरून पनीर मसाला नाही आणलाय, घरगुती सगळं करते बघा. हा, तुम्हाला आवडेल करून बघा, एकदम झणझणीत छान ग्रेव्ही होते. मी हा वाटण केलंय ना, त्या कांदा, टमॅटो, काजू, खसखस, कोथिंबीर, आलं आणि लसूण हे वाटण टाकते. हा, आता हे वाटण टाकते. आता चांगलं ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत आधी मसाले टाकायचे नाही, नाहीतर करपतील. आता बघा, आणि नंतर पण आहे ना गरम पाणीच टाकायचं, साधं पाणी टाकायचं नाही. तेल सुटून दे. चवीपुरतं मीठ टाकते. वाटणातच टाकायचं म्हणजे जरा चांगलं मिळून येईल. हे बघा आता तेल सुटतंय हा छानपैकी. आता हे ग्रेव्ही मसाले घेतलेले दह्यामध्ये ग्रेव्ही केले ते टाकते. तेलातच ह्या वाटणातच टाकते, म्हणजे छान मस्त वास बघा काय छान सुटलाय. तुम्ही करून बघा, ह्या काकीची रेसिपी करून बघा.
ॲक्शन.
हा, आता मी हे पनीर टाकते. ग्रेव्हीला चांगला कळ आलाय, उकळ आली आहे. थोडी कोथिंबीर टाकते म्हणजे छान वास येतो आणि झणझणीत पनीर ग्रेव्ही झाली आहे. आम्हाला एवढेच पाहिजे. तुम्हाला जास्त हवं असेल तर थोडं गरम पाणीच टाकायचं. हा, असं साधं पाणी नाही टाकायचं, म्हणजे चव नाही येणार आणि चांगलं तरी येत नाही.
ॲक्शन.
पनीर ग्रेव्ही तयार झाली आहे. कशी वाटली सांगा तुम्ही, आणि घरीच करा. बाहेरून मसाले आणण्यापेक्षा घरी छान होते. तुम्ही बघा करून. हा, पनीर ग्रेव्ही झाली आहे आणि ही करून बघा तुम्ही घरी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट चांगली चांगली करा, म्हणजे मला बरं वाटेल. हा, धन्यवाद.